प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यामध्ये काल रविवारी पावसानं चांगलीच हजेरी लावली. दुपारी साडेबारा वाजेपासून ते सायंकाळपर्यंत तालुक्याच्या अनेक भागांमध्ये संततधार पाऊस पडल्यामुळं शेतीपिकांना या पावसाचा चांगला फायदा होणार आहे. यावर्षी पावसानं दरवर्षीच्या तुलनेमध्ये लवकर हजेरी लावली, मात्र पाणीच पाणी होणारा पाऊसच न झाल्यामुळं आणि नंतरच्या काळात मोठी उसंत घेतल्यानं शेतकरीही संकटात सापडला होता, कारण शेतीतील पेरण्या झाल्यावर पिकांना मोठा ताण बसला. तर अजूनही मोठा पाऊस न झाल्यामुळं तालुक्यात अनेक गावांना अजूनही पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू आहेत. काल झालेल्या संततधार पावसामुळं पुन्हा आशा पल्लवित झाल्या असून लवकरच मोठा पाऊस होईल अशी आशा नागरिकांना आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.